श्रीराम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हा सर्वांना सदैव कळकळीने सांगतात की तुम्ही सदैव नामस्मरण करा आजच्या चार मार्च या प्रवचनामध्ये ते सांगतात की तुम्ही सर्वजण प्रपंचाचे स्वरूप समजवून घेऊन नामात राहा आपले जीवन किती अस्थिर आहे हे लढाईच्या काळात चांगले समजून येते अशा अवस्थेच्या काळात मनाने घाबरू नये काळजी न करता शांत चित्ताने भगवत नामात कर्तव्य करीत राहावे काळजीला म्हणा कारण असे काहीच लागत नाही कारण ती आपल्या काळजापर्यंत नव्हे काळजापाशीच असते काळजी करायची म्हटले म्हणजे कोणत्या गोष्टी तिच्यातून सुटत नाही काळजीमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास होतो ज्याला काळजी नाही त्याने भगवंत आपलासा करून घेतला हे समजावे भगवंतावर पूर्ण विश्वास टाकून तुम्ही काळजी करण्याचे एकदम बंद करा ज्याप्रमाणे कुणाचीही कुंडली मांडली मग तो श्रीमंत असो की गरीब असो तरी तिच्यामध्ये सर्व ग्रह यायचेच त्याप्रमाणे जन्मलेल्या प्रत्येक प्राण्याला सर्व विकार असायचेच भगवंताचे अवतार जरी झाले किंवा साधू पुरुष जरी झाले तरी त्यांनाही विकार असतातच अर्थात त्या विकारांच्या बरोबर प्रेम दया शांती क्षमा हे गुणही त्यांच्या अंगी असतातच ग्रह हे या जन्माचे आहेत पण विकार हे मागच्या जन्मापासून असलेले असतात या विकारांना वश न होता म्हणजेच त्यांचे नियमन करून गुणांचे संवर्धन करणे हे प्रपंचात मनुष्याला शिकायचे असते कुटुंबातल्या व्यवहारामध्ये प्रत्येक घटकाने आपापले स्थान ओळखून असावे ज्याला स्वतःच्या मुलांबद्दल प्रेमामुळे इतकी खात्री असते की आपण सांगितलेले आपला मुलगा केल्याशिवाय राहणार नाही तो बाप खरा ज्याला अशी उत्सुकता असते की वडिलांनी आपल्याला सांगावे आणि आपण ते करावे तो मुलगा खरा बापाचा पैसा हा मुलाने अनितीने वागण्यासाठी नाही जो मुलगा अनितीने वागतो त्याला बापाने पैसा देऊ नये ज्याप्रमाणे वर बसणाऱ्यांची मांड पाहून घोडा दांडगाई करतो त्याचप्रमाणे बापाचे पाणी ओळखूनच मुलगा वागतो गृहिणीने स्वतः स्वयंपाक करून घरातल्या माणसांना जेवायला घालावे त्या करण्यामध्ये प्रेम असते प्रत्येक गृहिणीला घरामध्ये थोडे तरी काम पाहिजेच खरोखर विवाहामध्ये बंधने फार आहेत कारण ती अत्यंत पवित्र गोष्ट आहे जो मनुष्य च तरुणपणी स्वाभाविक रीतीने आणि नीतीनियमानुसार वागेल त्याला म्हतार्पण मुळीच दुःखदायक होणार नाही आज ज्याने चांगले वागण्याचा निश्चय केला त्याचे मागले पुसलेच म्हणून समजा भगवंत रोज संधी देत आहे आज सुधारले आणि कालचे पुन्हा केले नाही म्हणजे पूर्वीचे नाहीसे होते हीच ती संधी आजचे बोधवचन जो शहाणा असेल त्याने समजून व जो आडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावी आणि सदैव नामस्मरण करावे म्हणून जगत जगतवंदनीय संत तुकाराम महाराज म्हणतात की नाम तुझे रे नाम तुझे रे नाम तुझे रे नारायणा फोडी पाषाणापाणा नाम तुझे रे नाम तुझे रे नाम रे झेरे नारायण श्रीराम जय राम जय जय राम